नमस्कार, मी भाग्यश्री the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत 1 किलोचा पातळ पोह्याचा चिवडा. सर्व साहित्य अगदी योग्य प्रमाणात मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे आणि टिप्सही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी बनवताना अडचण नाही येणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ पाकडून असं एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे पोहे जे आहेत आपण आधी भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये मी हे पोहे घेणार आहे आणि 2 भागामध्ये भाजण्यासाठी डिवाइड करणार आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती जास्त मोठी न ठेवता थोडीशी मीडियमच ठेवलेली आहे, कारण पोहे जे आहेत ते पातळ असल्यामुळे तळाशी नाही चिटकणार याचीही काळजी आपण घ्यायची आहे. आणि भाजण्यासाठी जी कढई घेतलेली आहे ती जाड तळाची आहे, कारण भांड्याला ते खाली चिटकणार नाही यासाठी. आता पोहे जे आहेत ते जास्त असल्यामुळे 2 वेळा मी याच्यामध्ये भाजून घेणार आहे. आता एकसारखं हलवतच आपण याला भाजून घ्यायचे आहे. मधून मधून आपण पोहे चेक करत राहायचे आहेत, भाजले आहेत की नाही. आता साधारणतः इथे 10 मिनिटं झालेले आहेत आपण पोहे भाजत असताना. आता परत एकदा चेक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पोहे छानसे कट होत आहेत, म्हणजेच हे छानसे भाजले गेलेले आहेत. आता हे बाजूला काढूयात. त्याच पद्धतीने राहिलेले पोहेही अशा पद्धतीने आपण भाजून घ्यायचे आहेत. आता राहिलेले पोहेही आपले भाजून झालेले आहेत, ते एका मोठ्या भगोन्यामध्ये आपण काढून घेतलेले आहे. चला तर मग आता पुढची तयारी करूया. आता त्याच जाड बुडाच्या कढईमध्ये इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छानसं कडकडीत गरम असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये एक मोठं प्लेट कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जी आहे आता कोथिंबीर जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत आपण याला तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल छानसं कडकडीत गरम असणं गरजेचं आहे. इथे कढईमध्ये तुम्हाला तेल कमी वाटत असेल, कारण कढई ही जी माझी आहे मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला तेल कमी वाटत असेल, पण तेल जे आहे ते योग्य प्रमाणातच मी इथे घेतलेलं आहे. त्यामुळे तेलाचं प्रमाण हे जास्त असणं गरजेचं आहे, कारण याच तेलामध्ये बाकीचे मसाले आहेत ते आपण तळून घेऊन पोह्याच्या चिवड्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता कोथिंबीर जी आहे ती हळूहळू कडक व्हायला सुरू झालेली आहे. जोपर्यंत याला कडकपणा येत नाही, क्रंचीपणा येत नाही कोथिंबीर तोपर्यंत आपण तळून घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे इथे मी एक मोठी वाटी खोबरे चिरून घेतलेले आहे. खोबरे जे आहे ते एकदम बारीक स्लाइसमध्ये मी कट करून घेतलेलं आहे आणि खोबरेही हलके गोल्डन होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. जास्त खोबरे करपवू द्यायचं नाही आहे, ते थोडंसं गोल्डन होईपर्यंत आपण इथे तळून घ्यायचं आहे आणि चिवड्यामध्ये टाकायचं आहे. आता खोबरेही छानसं तळलं गेलेलं आहे आणि तेही आपण या पोह्यावरती टाकायचं आहे. आता एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याची चव जी आहे ती छानशी येते. आता शेंगदाणे जे आहे तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे तळून घेणार आहोत. शेंगदाणे जास्त करपवू द्यायचे नाहीत, त्यामुळे टेस्ट खराब होते. आता तेलामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात आणि कढीपत्ता छानसा कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता कढीपत्ता छानसा कडक तळला गेलेला आहे. आता हेही आपण काढून घ्यायचे. ते रामबंधू चिवडा मसाला घेतलेला आहे, जो दिवाळीमध्ये आपल्याकडे वापरला जातो, तोच मसाला मी इथे या पोह्याच्या चिवड्यासाठी वापरलेला आहे. आवडीनुसार इथे पिठी साखर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गोडही करू शकता, नसेल आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता किंवा स्किपही करू शकता. आता चिवडा गरम असतानाच आपण हलवून घेणार आहोत, कारण सगळे मसाले पोह्याला व्यवस्थित लागले जातील, कोट होईल व्यवस्थित आणि जे तेल आहे, मसाले आहे ते सगळीकडे एकसारखं लागलं जाईल, त्यामुळे हे गरम असतानाच आपण हलवून घेणार आहोत.
आता इथे जर तुम्हाला वाटत असेल की तेल थोडंसं चिवड्यामध्ये कमी आहे तर तेल गरम करा आणि मग चिवड्यावरती टाकून हलवून घ्या. आता माझं जे प्रमाण आहे ते चिवड्यामध्ये तेलाचं आणि बाकीचं जे साहित्य आहे त्याचं प्रमाण अगदी योग्य वाटत आहे, त्यामुळे याच्यामध्ये कमी जास्त करण्याची गरज मला वाटत नाही आहे. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तेल गरम करून घाला आणि मग हलवून घ्या. आता इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे. अगदी कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा आपला रेडी आहे. कुठेही पोह्यांचा चुरा झालेला नाही आहे. इथे पोहे मी तुम्हाला चुरून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल किती कुरकुरीत झालेला आहे. सो फ्रेंड्स, आपला पातळ पोह्याचा चिवडा अगदी रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून जेव्हाही मी रेसिपी नवीन पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.